निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
उपमुख्यमंत्री आणि महायुतीचे ज्येष्ठ नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आज सादर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पाची सुरुवातच जी आहे ती विठ्ठलाच्या नावाच्या गजराने करून वारकरी संप्रदायाला पण एक फार मोठा संदेश या माध्यमातून दिलाय. या बजेटला अर्थमंत्री म्हणून दहाव्यांदा अजितदादांनी मांडलेला आहे आणि प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाचं अनुदान असेल, वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय असेल, डहाणूच्या वाढवण बंदराला मंजुरी देण्याचा निर्णय असेल आणि सर्व आरोग्याच्या तपासण्यासंदर्भात असेल, तर वारकरी संप्रदायासाठी मला तरी असं वाटतं की इतका चांगला निर्णय पहिल्यांदा घेतला गेलेला आहे. महिलांच्या बाबतीत सुद्धा एक चांगलं धोरण या अर्थसंकल्पातून मांडलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये आता सुरू होणार आहे. याचबरोबर सरकारी रुग्णालयात गर्भाशय कर्करोगाची तपासणी, राज्यात हर घर योजना प्रभावीपणे राबवण्याचा संकल्प, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, विवाहित मुलींसाठी शुभमंगल योजना आणि मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ होणार ही सुद्धा खूप महत्त्वाची मांडणी आजच्या अर्थसंकल्पातून झाली. लाडकी बहीण योजनेबरोबरच महिला बचत गटांसाठी मॉल, महिला बच महिला बचत गटांसाठी उलवे येथे युनिटी मॉल उभारण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं कृषी विभागाकडून एक रुपयात पीक विमा योजना असेल, ई पंचनामा योजनेवर राज्यभर भर देणं असेल किंवा राज्यात गाव तिथे गोदाम योजना असेल किंवा कापूस सोयाबीनचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी अर्थसहाय्य असेल, ही सुद्धा भरीव तरतूद कृषी विभागाकडून झालेली आहे. वारकऱ्यांच्या प्रतिदिंडीला वीस हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा झालेली आहे आणि दहा हजार पिंक रिक्षा महिलांसाठी अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिलांकरता वर्षाला एक कुटुंबाला तीन सिलेंडर मोफत दिल्या जाण्याची योजना असेल किंवा बचत गटाच्या निधीत पंधरा हजारावरून तीस हजार रुपयापर्यंतची भरीव वाढ आणि यावर्षी पंचवीस लाख महिलांनी लखपती दिदी बनवण्याचा शासनाचा विचार, म्हणजे एकंदरीत महिला, युवक, वारकरी, शेतकरी आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला डोळ्यासमोर ठेवून राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादांनी हा अर्थसंकल्प सादर केला. वरिष्ठ सभागृहामध्ये दीपक केसरकर साहेबांनी हा अर्थसंकल्प मांडला, त्यामुळे या अर्थसंकल्पाचं महायुतीचा घटक म्हणून मी स्वागत करतोच, पण एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक सामान्य शेतकरी म्हणून सुद्धा या अर्थसंकल्पाकडे मी पाहतो. अर्थसंकल्प मांडल्यानंतर आमच्या विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठणं स्वाभाविक आहे.
त्यांचा पोटशूळ थांबता थांबणार नाही. किती चांगला अर्थसंकल्प मांडला असता तरी त्यांनी त्यांच्या सवयीप्रमाणे अर्थसंकल्पावर टीका केली असती. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने आमच्या विरोधकांकरता आम्ही आज सभागृहामध्ये कायम चूर्णाचं सुद्धा वाटप केलेलं आहे. म्हणजे ज्यांच्या पोटात हे दुखलं असेल की एवढा चांगला अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पुढच्या विधानसभेत आपलं काही भविष्य खरं नाही, कारण महिला भगिनी असतील, युवा असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील आणि शेतकरी असतील आणि वारकरी संप्रदाय असेल, या सर्वांच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा अर्थसंकल्प राज्य शासनाने सादर केल्याबद्दल मी महायुती सरकारचा, राज्य सरकारचा, विशेषतः अर्थमंत्री अजितदादांचा मनपूर्वक आभारी आहे आणि ऋण व्यक्त करतो.
अ, दादा, अ, सकाळी.
माझ्या माहितीप्रमाणे शेतकरी बैल जो आहे तो घरातच वागवतो आणि अशा प्रकारे वडेट्टीवार यांनी वक्तव्य करून एक प्रकारे क्रूर थट्टाच आमच्या शेतकरी बांधवांची केलेली आहे. आणि वडेट्टीवार साहेबांनी प्रामाणिकपणे सांगावं, प्रामाणिकपणे खरंच सांगावं की भारतीय जनता पार्टीच्या किती महिन्यापासून ते संपर्कात आहेत, कारण काँग्रेसमध्ये नाना पटोलेजी जेव्हापासून प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हापासून वडेट्टीवार साहेबांची मळमळ सुरू आहे. आम्ही असं म्हणायचं का की काँग्रेसला वडेट्टीवार साहेबांचा उपयोग होत नाही म्हणून बकऱ्याप्रमाणे त्यांनी कसायाकडे द्यावं, असं आम्ही म्हणू शकत नाही, कारण ती आमची संस्कृती नाही. मात्र वडेट्टीवार साहेब आपण सुद्धा भाजपच्या संपर्कात आहात हे आम्हाला माहीत आहे, एवढं विसरू नका.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.